नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA येथील लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेच्या आदर्श कृषी तंत्र पदविका विद्यालयास महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी व महाराष्ट्र शासन यांनी शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून मान्यता दिली असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी दिले. VITA भवानीनगर कुंडल रोड येथील आदर्श शैक्षणिक संकुलामध्ये हे विद्यालय सुरू होत असून विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू आहे. इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. मराठी माध्यमाचा 2 वर्षाचा हा पदविका कोर्स असून प्रवेश क्षमता 60 विद्यार्थ्यांची आहे. यासाठी संस्थेने सुसज्ज इमारत उभा केली असून तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांसह सर्व सोयीयुक्त प्रयोगशाळा उभारली आहे. हरितगृहाच्या प्रशिक्षणासह सेंद्रिय शेतीवर विशेष भर दिला जाणार आहे. त्याचबरोबर शेतीपूरक विविध उपक्रमाला प्राधान्य देऊन तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन व व्याख्यानांचे आयोजन केलं जाणार आहे. विद्यार्थ्यांना मार्केटिंग प्रशिक्षण व संगणक प्रणालीद्वारे आधुनिक शास्त्रीय शेतीविषयक प्रशिक्षण दिलं जाणार असल्याची माहिती वैभव पाटील यांनी दिले. गेल्या काही वर्षात ताकारी योजना, आरफळ योजना, टेंभू योजना या सिंचन योजनांमुळे खानापूर, कडेगाव, पलूस, ATPADI, वडूज, तासगाव या तालुक्यांमध्ये शेतीला चांगले दिवस आले असून शेती व शेतीपूरक व्यवसायाची चलती चालू आहे. त्यामुळे युवकांना आधुनिक शेती करण्यासाठी योग्य प्रशिक्षण मिळावे यासाठी या परिसरामध्ये अशा विद्यालयाची कमतरता असल्यामुळे विद्यार्थ्यांना शेती व्यवसायामध्ये आपले करिअर करता यावे या हेतूने हे विद्यालय सुरू करत असून कृषी तंत्र पदविका पूर्ण केल्यानंतर विद्यार्थी विविध शासकीय संस्था, निमशासकीय संस्था, सहकारी संस्था व शासकीय संस्था यामध्ये नोकरीसह यशस्वी शेती जोडधंदे व उद्योग करू शकतील. प्रवेशासाठी शासन नियमानुसार फी व सर्व प्रकारच्या शिष्यवृत्ती सवलत उपलब्ध असणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी दिले. Bureau report, 7 Star News.